आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
प्रभाग क्रमांक एक मधील सर्व समाजाच्या पाठिंब्यांमुळे तथा मतदारांच्या भरघोस प्रतिसादामुळे राष्ट्रवादीच्या उमेदवारांना उत्साही बळ. प्रभाग क्रमांक एक हा सर्व प्रभागापेक्षा भरघोस मताधिक्याचा प्रभाग म्हणून नावारूपास येणार, संतोष देवकर यांचा ठाम विश्वास. जत नगर परिषद निवडणुकीतील प्रभाग क्रमांक एक मधील राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या उमेदवारास सर्वस्तरीय समाजाचा पाठिंबा तथा मतदारांकडून मिळणारा भरघोस असा प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक एक मध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटानं मोठं आवाहन उभं केलं असून या प्रभागातील राष्ट्रवादीच्या महिला नगरसेवक म्हणून मेघा संतोष देवकर तर योगेश बाळू हरिमल्हारी कांबळे यांनी राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर प्रचाराचा एकच धडाका लावला आहे. मेघा देवकर या देवकर कुटुंबातील अतिविनम्र व या प्रभागात सुपरिचित आहेत. त्यांचे पती संतोष देवकर व सर्व देवकर परिवाराचा जतच्या सामाजिक कार्यात सदैव उत्साही सहभाग असून आध्यात्मिक क्षेत्रातही विशेष असा ठसा त्यांनी निर्माण केलाय. कायम जनमानसात मनमिळाऊ मदतीचा आधार तथा प्रत्येकाशी असणारे आपुलकीचे नाते या विशेष गुणांमुळे देवकर कुटुंबियांनी केवळ प्रभाग क्रमांक एक मध्येच नव्हे तर संपूर्ण जत शहरात त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. अर्थात त्यांच्या या सामाजिक कार्यात मेघा संतोष देवकर यांचाही मोठा सहभाग असून या प्रभागात सर्वांशी जोडलेली मैत्रीपूर्ण नाळ या जोरावर राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेश शिंदे सरकार तथा प्रभाग क्रमांक एक मधील राष्ट्रवादीचे उमेदवार मेघा संतोष देवकर व योगेश उर्फ बाळू हरिमल्हारी कांबळे यांना चांगलाच फायदा होऊन सदरचे दोन्ही उमेदवार बहुमतानं विजयी होऊन प्रभागाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील असा विश्वास सामाजिक कार्यकर्ते माननीय संतोष देवकर यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केला आहे. आमचे नेते सुरेश शिंदे सरकार तथा माजी उपनगराध्यक्ष अप्पा पवार यांच्या नेतृत्वाखाली हा प्रभाग सर्व प्रभागांपेक्षा सर्वाधिक मताधिक्य घेऊन एक नवा आदर्श निर्माण करणार असल्याचं देवकर यांनी सांगितलंय.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.